अशी गावरान मस्ती.
चिंब पावसान रान झालं आबादानी छकू कसी.
काय करताय?
सोयाबीन वाळू घातलंय काय रे?
झालं का पूर्ण काम?
हा झालंय, आता पांगीला जरा वाळला का मग चटिकीत येईन.
हा, मग आता माझं काम करा.
काय?
मला एक साडी घ्या.
साडी घ्या?
हा.
घरात साड्या नाहीत का तुला?
असल्या म्हणून काय झालं? आता का सणासुदीला साडी घ्यायची नाही का नवीन?
नवीन साडी?
हा, मला नवरात्रीसाठी साडी पाहिजे.
बस?
बस म्हणजे एक नाही, 9 रंगाच्या 9 साड्या पाहिजे.
मग? नऊ रंगाच्या नऊ?
हा.
अय हिरोईन, अरे पहिल्या एपिसोड पासून तो नवरा ह्यो एक ड्रेस घालतोय. हा, इथं फाटलंय ते तुम्ही ना कोपरीला थिगळं देतोय आणि म्हणणे मला नऊ साड्या पाहिजे नवरात्रीसाठी.
तर तुम्हाला जमत असेल एका ड्रेसवर, मला नाही जमत. मला 9 साड्या पाहिजे म्हणजे पाहिजे.
ते घेत नसतो मी.
घेत नसतो?
हा.
मग मी बी राहत नसते तुमच्या बरोबर, मी चालले घर सोडून.
ए जाय जाय, मी भेट नाही, जाय. मला भेवदा किती.
हो वहिनी, काय झालं? डोळ्यात काय गेलं काय?
कशाचं काय डोळ्यात गेलंय?
मग रडत काय? काय झालं रडायला?
आता काय सांगू भाऊजी तुम्हाला, अहो या माणसाला ना काही बोलायचं सूद नाही ठेवलेली या माणसानं. अहो म्हटलं आता नवरात्र आली तर म्हटलं एखादी साडी घ्या मला, तर काय नाही, कसले हाऊस नाही आणि कसले माऊस नाही बाई. ते गावाकडे होते तिथे नुसतं काम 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 काम. या बाबांनी ना बायको म्हणून आणले का मोलकरीण म्हणून आणले तेच समजा ना मला काहीच. काय ना कसलीच मौज नाही. म्हटलं इथं आल्यावर तरी थोडंसं फिरणं होईल, फिरणं होईल किंवा यांच्याबरोबर जरा बाहेर जाईल, साड्या घोड्या काहीतरी घेता येईल. पण कशाचं काय हो, काहीच नाही. माझंच नशीब फुटलंय. कशाला या माणसाबरोबर लग्न केलंय काय माहिती. मी तर लय वैतागले यांना. आता मी चालले घर सोडून.
घर सोडून कुठं जाता वहिनी?
मग काय करू?
तुम्ही जाताना आणि याला आई तर कोलीत भेटन बाळू भाऊला. त्याच्या चक्रा चालू होती सुजाताकडे नुसत्या.
म्हणजे? हा होय?
मग.
आणि मग आता मी काय करू मग?
माझ्याकडे आयडिया आहे ना.
हा.
कान करा इकडं.
होईन त्यांनी?
मग.
असंच करू मग आता.
ओके.
चालते.
चालेल.
मग आता इकडे जाऊ का इकडे जाऊ मी?
आता घरी जा का? आता तिकडे जाऊन काय करता? जा घरी.
हा ठीक आहे, जाते मग.
चला
बाळू भाऊ जिंदा.
चला.
बाळू भाऊ जिंदाबाद.
आता आमची हिरोईन येत नसती. आता मस्त पैकी मजा करू, पार्टी करू.
येस.
हा कामल्या, तू काय कर, कोंबडी आण.
हा. बर.
प्रेम्या, तू काय कर, मसाला आण. आणि मी आपलं घरचं मीठ मिरची भाकरी काय असन तवा गॅस सगळं मी करतो.
मसाला बी तुम्हीच आणा ना, आम्ही फक्त दोघांमध्ये जेवढं आमच्याकडे आहेत 50-50 रुपये घालतो, बाकी सगळं तुम्ही द्या.
हा.
बरं ठीक आहे, चला.
इथंच बनवू चुलीवर, बाहेर घरात नको.
पार्टीच करायची म्हणले ना तर मस्त पैकी एन्जॉय. चला.
ऊपर वाला जब भी देता देता छप्पर फाड के.
देता देता चप्पर फाड के. आयो
बाबू
अयो अयो, कोण आहे? ओ ओ ओ, अयो अयो अयो, अरे काय झालं हिला? अरे बहुतेक आमचे भांडणं झाले ना, त्याच्यामुळे तसे करीत असेल ती. अयो. अरे तू सोड ना, तू सोड. अयो, अयो, I, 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 I.
आब्बा डब्बा चब्बा. चला, काम उरकून घ्यावं लागतील.
कर कर बाळू, काम धंदे सोडून इकडं.
सरपंच, काम धंदे आता सगळं सोडणार आहे मी.
सगळं सोडणार आहे म्हणजे?
हा, मला त्या माझ्या बायको बरोबर राहायचं नाही. मला तिचा डायरेक्ट घटस्फोट द्या मला तिच्या संग.
येतो आईला. अरे काय झालं, डायरेक्ट घटस्फोटर आला तू बाळू, थंड घे जरा.
काय आता थंड नको आणि काहीच नको, मला नाही राहायचं तिच्या संग.
अरे नेमकं काय झालं ते तर सांगशील, काय घ्यायचं घटस्फोट?
अहो काय व्हायचं, नुसती येड्यावानी करून राहिली ती. ती धरतीचे केस उपटी ती डोक्यातली, माया उपटी ती. एक तर माया डोक्याला नाही राहिले, त्याच्यात माया केस उपटून राहिली ती. अशी येड्यावानी करते आणि अशी उलटी चढवती भीतीवर.
आईला काय झालं असं? उलटी पालीसारखी
हा, पालीसारखी. आता काय सांगायचंय, मला तिच्या संग राहायचं नाही.
भीतर कस काय चढता येईल तिला?
काय माहित बुवा आता काय ती लयच कसरी करून राहिली.
अजून काय काय करती?
आता काय सांगायचं, काय काय करते ती. ती काय असे घरातले भांडे बाहेर फेकून आणती काय, याच्यावर जिन्यावर चढती आणि उलटी चलती काय, आणि काय आता काय सांगू तुम्हाला.
पहिले सगळं भूतावणीच करून राहिली इथं.
आता लयच अवघड झालंय सरपंच आता.
आईला हिला शॉकच द्यावा लागतं ना बाबा, असं हे परिस्थिती म्हणल्यावर. चल बघू काहीतरी.
अरे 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 काय झालंय?
चेअरमन, बापू वाचलो कसं तर तावडून त्या बाईचे.
अरे कोणती बाई?
बाळूभाऊची बायको नाही का, उषा वहिनी, डोक्यात लागली.
हा हा,
अशी तशी नाही लागली तिला आहे ना, फार सायको झाली सायको.
मग?
तो हातातून आहे ना ती केस बाहेर गेली. बाबो चेअरमन, लय डेंजर, तुम्ही आहे ना त्या गल्लीत जाऊ नका.
ए, अरे असे सायकल फेको घाबरत नसतो. चेअरमनला सांगता काय तुम्ही अशा गल्लीत जाऊ नका. डुकरवानी बांधून हानीत असतो डुकरवानी.
हो ती बाई आफट आहे आफाट.
अरे ते आफाट असू नाही तर कशी असू, चेअरमन बी लई आफाटे मग. आणि तुला सांगू का, ऐक, जे पेशंट डॉक्टरचे नीट होत नाही ना ते चेअरमनला बोलीत असतो. मग डॉक्टर असे चेअरमन नीट करीत असतो. कधी कोलदांडा घातलेली बाई बघितली का? कोलदांडा नाही ना पाहिले?
नाही.
मग आता थोड्या वेळाने बघा, अशी कोलदांडा घालून आणीत असतो, अशी कोलदांडा घालून.
हो, त्यांना पण आहे ना त्या बाईला वेड्यांची इस्पितळात न्यावं लागणार आहे.
येड्याची इस्पितळात? हा, मग येडे बिडे तर मी लय तवा नीट करीत असं
हा.
अहो चेअरमन, ती बाई लय आपाटे, म्हणजे ती ना डोक्यातून पूर्ण गेलेली आहे.
निबार ठोकानी. हा. हा.
तुम्ही कशाला हो ना आत्महत्या करायला जाताय राव चेअरमन, तुम्ही नका जाऊ
एखाद्याचा हा
अरे चेअरमनच्या याच्यावर संशय घेता का काय?
तिकडं.
चेअरमनच्या धाडसावर तुम्ही बाई अशी चळा चळा का पण मला बघितल्यावर.
चला काय पण.
हा, म्हणजे अशी तिचं निम्म येड मला बघूनच पळून जात असतंय.
नको, कशाला रिस्क घेता राव, नका जाऊ, ऐका राव आमचं.
असं अरे ती किती अफाट असू दे, चेअरमन काय कमी आहे का? एका फटक्यातच कार्यक्रम तिचा. चला कुठे दाखवा तिला. आणि अशा बाया आता असं नीट करीतो.
चेअरमन ऐका राव.
का हो सरपंच, कुठं निघले?
अरे ती बाळूची बायको नाही का उषा वहिनी, ते जरा येड्यावणी करती, म्हणजे ते बाळूला जी नाही ती बोलली, ती काय काय कुठाने करती, म्हणलं जाऊन समजावून सांगू तिला.
हा. तुम्ही आणि समजून सांगणार?
हा हा.
अहो तिला काहीतरी झालंय, तिच्यात आहे ना अशी आचार ताकद आली.
अच्छा, ताकद आली.
तिने चालता चालता फक्त रघुनाथाला असं केलं तर अख्खे केस ओढून गेले रघुनाथाचे.
हा. होयो,
असं वाटतं आत्ताच दहावीवर आले रघुनाथ, एवढं टकलं चमकत आहे त्याच.
एवढी ताकद आली तिच्या पंजात?
हा.
अरे बापरे.
अहो तुम्हाला सांगतो, राखमा आजी आहे ना चालली होती, ही उषा वहिनीने फक्त अशी लात केली, राखमा आजी आता आईशी होती नगरला, व्हेंटिलेटर लावलंय.
हा हा हा. अरे बापरे, आईला, काय झालं असं राव बाईला?
काय अहो ती म्हैस उभी असली ना अशी म्हशीच्या पायातून बाहेर निघती.
म्हशीच्या पायातून कसं काय बाहेर निघून राव ती?
अहो तुम्ही लॉजिक नका लावू राव सरपंच, ती बघा ना ती बाईक म्हणजे कसं आचट कृत्य करते ती.
हा राव,
ती म्हणजे ना एकदम म्हणजे अशी तिला आहे ना अफाट ताकद आलेली आणि चप्पल पण तेवढीच झाली, अशी नागिनी सारखीच सुळकणी करती.
म्हणजे रस्त्याने मी अशी फरफटत चलत ती काय सरपटत
अहो असे चार पायावर,
चार पायावर घोड्यावानी?
अहो वरचे दोन हात पण काउंट करा ना, ते दोन पाय आणि दोन हात. तुम्ही ना राव लॉजिकच लावता सरपंच. अशी घोड्यावर टुकडुक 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 करत शलार धार गायब होती.
तिथं जवळपास नाही ना?
नाही पण नका जाऊ तुम्ही तिकडे, एक तर तुम्हाला पाळता बी नाही येत, उगा हाताने कुठं ना करता.
हा ना राव, तो एक प्रॉब्लेमच राव माझा. मग काय माग जाऊ म्हणतो?
हा.
बरं झालं बाबा सांगितलं, घंट्यात वाचवलंच म्हणावं लागेल.
जाऊ मग. मी कुठं चाललो होतो गाड्या, मी इकडे चाललो होतो.
अरे गप तू. अरे चेअरमन, अरे आखाड्यात असे हिंद केसरी उचलून आपटिलेले.
ऐका राव, नका जाऊ तिकडे जाऊ तुम्ही, ऐका.
हो उषा वहिनी, चेअरमन आणि ती इकडेच येत आहेत.
हा बोला ना. हा.
तुम्ही नाही इथं आतमध्ये जाऊन लपा, मी चोर म्हणलं बरोबर आतमध्ये सोडितो.
हा चालतंय.
जा तिथून.
हा.
पण अहो नका रे घेऊ राव.
चेअरमन आणि या बाई माणसाला चेअरमन घाबरे. अरे बाई माणसाला घाबरत नसतं चेअरमन, असू दे कशी बी बाई. अय गंठन, ती बाय बघितली का ती येडी कुठे गेली? ती इकडे गेली काय?
आत गेलेली. जाऊ नका, ऐका जरा.
काय होईल?
आम्ही तर सांगतो त्यांना राव.
अहो ती लई येडी आहे चोर म्हणू का हाताने कुटाणा करून घेता.
अरे बाय म्हणजे असा डाव्या हाताचा खेळ आहे, डाव्या हाताचा. असे आता तुम्ही हगामे पाहिले नाही, सरपंचाला विचारा, अशा बिंगू बिंगू पाहिलं हो आपटिलेले चेअरमननी. आणि बाई बाई माणूस
अहो तिला हलक्यात नका घेऊ राव, तुम्ही सांगितलं ऐकायचं जरा.
हलक्यात नाही, अशी बागलात मुंडी धरून आणि तो का नाही बघ आता. हा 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 घ्या असे.
इकडे इकडे.
हा बघ, घेऊ सुद्धा माय तर असा धीट गडी होणार आहे बाई. आता हे उडेच. बाई बाई कुठे जागेवर थांबायचं, आलोच. आयो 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 नको आयो गा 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 ए पिया पिया कमल्या गा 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 ए गंठ्या आयो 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 आयो.
अयो. हा ना मग. हॅलो चोरमन, सांगितलं होतं राव नका जाऊ तिकडे, तुम्ही आहे ना ऐकूनच घेत नाही.
आमा डामा चमा.